ही नाही ती चालले, पण थोडी दिवस जाते.
थांबा थांबा. जोरात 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 जोरात. उदो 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 उदो. आजी पण आठवण करेल.
मग तेच होय, आठवण राहील ना, काय दिसली कोण, मग तेच बोलते.
रक्कम दिलेल्या माऊलीसाठी खरंच आईचरणी प्रार्थना करतो का या माऊलीसाठी, या छोट्या व्यक्तीसाठी आई आई माऊली.
तसेच मोहित
ऋतिक तसेच
मोहित कला केंद्र तांबडशेत यांच्याकडून 211 रुपयाचे देणगी आले. खरोशी ग्रामस्थ आपले आभार आहे.
लाईनवाले स्वयंसेवक.
खरंच ऋतिक पाटील, तुमचं देखील खरंच मनोवृत्त आभार करतो, कारण आज सकाळपासून तुम्ही पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, वेळ दिला. खरंच सांगतो, तुमचं देखील नवनाथ मित्र मंडळ ठाकूर पाटील आणि म्हात्रे, तुमचं देखील स्वागत आहे.
तसेच ओमची भगत यांच्याकडून 200 रुपयाचे देणगी आली.
मावशी इकडे बघ, मावशी, मावशी, मावशी इकडे बघ.
मंदिराच्या गाभाऱ्याच्या गर्दी करू नका आणि भक्तजनांना व्यवस्थित दर्शन द्या, कारण 3-3 4-4 तास लाईनमध्ये उभे असतात आणि आपण त्यांना दर्शन व्यवस्थित.
नितीन पद्माकर ठाकूर यांच्याकडून, आईचा भक्त नितीन पद्माकर ठाकूर प्रार्थना करतो.
राहणार ओवळे यांच्याकडून 100 रुपयाचे देणगी आले. खरोशी ग्रामस्थ आभार आहे.
फोटो येते ना.
यांच्याकडून 100 रुपयाचे देणगी.
आई केलंबा माऊली तुम्हाला
आभार आहे.
निरोगी आयुष्य दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे खरोशी ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आवाज महाराष्ट्राचा आवाज.
आवाज लगेच चेक करून घ्या.
350 ते 400 वर्षाचा हा कोळंबा देवीचा उत्सव या खरोशी गावामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून या आई कोळंबा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. आणि आई कोळंबा देवीची ख्याती आहे. आपण तिला नवस बोला आणि आपल्या नवसाची ख्याती काही दिवसात नव्हे तर काही क्षणात अशी पूर्ण करणारी अशी ती पूर्ण जग प्रसिद्ध, जगामध्ये प्रसिद्ध आहे. अशी स्वयंभू कोळंबा देवी नवसाला पावते आणि हाकेला प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावते. 350 ते 400 वर्षाचा हा कोळंबा देवीचा उत्सव या खरोशी गावामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून या आई कोळंबा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. आणि आई कोळंबा देवीची ख्याती आहे. आपण तिला नवस बोला आणि आपल्या नवसाची ख्याती काही दिवसात नव्हे तर काही क्षणात अशी पूर्ण करणारी अशी ती पूर्ण जग प्रसिद्ध, जगामध्ये प्रसिद्ध आहे. अशी स्वयंभू कोळंबा देवी नवसाला पावते आणि हाकेला प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावते. 350 ते 400 वर्षाचा हा कोळंबा देवीचा उत्सव या खरोशी गावामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून या आई कोळंबा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. आणि आई कोळंबा देवीची ख्याती आहे. आपण तिला नवस बोला आणि आपल्या नवसाची ख्याती काही दिवसात नव्हे तर काही क्षणात अशी पूर्ण करणारी अशी ती पूर्ण जग प्रसिद्ध, जगामध्ये प्रसिद्ध आहे. अशी स्वयंभू कोळंबा देवी नवसाला पावते आणि हाकेला प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावते.